जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भारतीय मजदूर संघाचा हम सब हम सब देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा काम, देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा, काम करेंगे पूरा दाम, देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा दाम, देश के हित में करेंगे काम। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी यूनियन। हम सब एक है, हम सब एक है। जिंदाबाद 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 बीएमएस जिंदाबाद, बीएमएस जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।
कष्टभक्त मजदूरों
एक हो एक हो,
देशभक्त मजदूरों
एक हो एक हो,
उद्योग हित में करेंगे काम,
काम करेंगे पूरा दाम।
बीएमएस की क्या पहचान,
त्याग तपस्या और बलिदान,
बीएमएस की क्या पहचान,
त्याग तपस्या और बलिदान।
साठी भारतीय मजदूर संघातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय. काय मागण्या आहेत आपल्या?
मागण्या असे आहेत की पूर्वी एकूण चौवेचाळीस कामगार कायदे होते आणि ते रद्द करत केंद्र सरकारने चार कोड आणलेले आहेत आणि चार कोडपैकी दोन कोड जे आहेत ते सर्व कामगार संघटनेने मान्य केलेले आहेत. उर्वरित दोन कोड जे आहेत ते आम्हाला अमान्य आहेत. दोन कोड जे मान्य झालेले आहेत ते वेतनाच्या संदर्भातले आहेत आणि दुसरं एक कल्याणकारी संदर्भातलं आहे. तर हे दोन्ही त्वरित लागू करावेत अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. दुसरं असं आहे की कर्मचारी भविष्य निधी योजनेच्या अंतर्गत जे E P S ninety five pensioners आहेत त्यांची अनेक वर्षापासूनची मागणी अशी आहे की किमान वेत पेन्शन जे आहे ते पाच हजार रुपये करावे. आता सध्या एक हजार रुपये किमान पेन्शन आहे, परंतु एक हजार रुपये किमान पेन्शनमध्ये कुटुंबाचा उदार चरित्रा चालवू शकत नाही आणि म्हणून भारतीय मजदूर संघाने मागणी कशी अशी केली आहे की किमान पेन्शन हे पाच हजार रुपये असायला पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचा डी ए लिंकिंग असायला पाहिजे. त्याचबरोबर या सर्व अठ्ठ्याहत्तर लाख जे पेन्शनर्स आहेत यांना आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत त्यांना सहभाग करावा अशी एक प्रमुख मागणी आहे. दुसरं असं की अनेक उद्योगामध्ये कंत्राटी कामगार आहेत, या सर्व कंत्राटी कामगारांना कायम करण्यात यावं. त्याचबरोबर कंत्राटी कामगारांना जर कायम करणं शक्य नसेल तर त्यांना कायम कर्मचाऱ्यांचा वेतनाप्रमाणे त्यांना वेतन देण्यात यावे अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. दुसरं की आत्ता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बांधकाम कामगारांकरता मंडळ स्थापन झालेलं आहे आणि या बांधकाम कामगार मंडळामध्ये जे खरे कामगार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ सवलती मिळत नाही. या सर्व बांधकाम कामगारांना सरकारने तीन हजार रुपयाचे किट्स आणि बाकीचे सवलती लागू केलेले आहेत, परंतु काही जे अल्प हे आहेत ते आपल्या बांधकाम कामगारांना जे कामगार नाही आहेत त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न भ्रष्टाचाराच्या मार्गाने करत आहेत. त्याचबरोबर जे घरेलू कामगार आहेत, या घरेलू कामगारांना पूर्वी वयाची साठ पंचावन्न वर्ष झाल्यानंतर त्यांना दहा हजार रुपये सन्मानधनाचा निधी मिळत होता, परंतु भाजपाचं सरकार आल्यानंतर भाजपाच्या सरकारने ते निधी बंद केलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की ती घरेलू कामगारांकरता जी यो सन्मानधनाची योजना होती ती परत पूर्ववत लागू करावी. तसेच घरेलू कामगारांकरता बोर्ड केलेला आहे, पण तो घरेलू कामगारांकरता किमान वेतनाचे असे दर ठरलेले नाही आहेत आणि त्यामुळे एक शासनाने एक विशिष्ट असं दर ठरवून द्यायला पाहिजे की महिनाला काम करणार असेल तर त्याला इतके, दिवसाला काम करणार असेल त्याला इतके, याप्रमाणे त्याप्रमाणे वेतन ठरवून देण्यात यावं, अशी एक आमची भारतीय मजूर संघाची मागणी आहे. त्याचबरोबर नगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये अनेक प्रश्न आहेत. कंत्राटी कामगार जे आहेत त्यांना कायम करण्यात यावं, अशी एक भारतीय मजूर संघाची प्रमुख मागणी आमची आहे. अनेक मागण्या आहेत आणि मच्छीमार बांधवांकरता बोर्डाची स्थापना करावी अशी एक मागणी आहे. मच्छीमार बांधवांकरता जे तलाव, धरणं यांचे जे ठेके देत येतात ते रद्द करण्यात यावं आणि त्याकरता सरळ मच्छीमार बांधव जे आहेत त्यांच्या मार्फतच मासेमारी करावी. मच्छीमार बांधवांकरता घरेलू योजना लागू करण्यात यावी अशी प्रमुख मागण्या आहेत. आणि या मागण्यांकरता सकाळपासून आमचा भारतीय मजूर संघाचं आंदोलन सुरू आहे आणि या विविध मागण्यांकरताच जळगावसह देशभरातले सर्व जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन आज सुरू आहे.
नाव
एक दिवसाचा धरणाचं आंदोलन आहे आणि एक दिवसाच्या धरणा आंदोलनामध्ये भारतीय मजूर संघाचे विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी होत आहेत.
ठीक आहे, नाव सांगा सर आपलं, नाव सांगा.
मी प्रभाकर जगन्नाथ बाणासरे, भारतीय मजूर संघाचा माजी अध्यक्ष आणि महामंत्री.